नमस्कार मित्रांनो, मी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. शिक्षण मंत्र्यांनी शिक्षकाच्या पाठीत खंबीर खुपसण्याचं काम केलं. शिक्षक आमदारांनी आता बसावे उपोषणाला. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, शिक्षण मंत्र्यांनी शिक्षकाच्या पाठीत खंबीर खुपसण्याचे काम केले, आता शिक्षक आमदारांनी बसावे उपोषणात. जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार. महाराष्ट्र राज्य विधिमंडळातील सर्व मंत्री महोदय आणि दोन्ही सभागृहाच्या लोकप्रतिनिधी यांचे हार्दिक स्वागत. संजय डावरे, महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदान कृती समिती मुंबई चे अध्यक्ष यांची पुढील प्रतिक्रिया जाणून घ्या सविस्तर ह्या व्हिडिओतून. महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित कृती समिती मुंबई चे अध्यक्ष संजय डावरे यांनी स्पष्टपणे सरकारला नेहमी वारंवार असे स्पष्ट केले आणि सांगितले की बावीस जून सांगितले आणि बावीस जून दोन हजार चोवीस ला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांनी महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित संस्थेच्या मुंबई शाखेच्या अध्यक्षांना असे सांगितले होते की विना अनुदान संस्थेला आम्ही एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पुढील टप्पा देतो आहोत आणि त्याचप्रमाणे त्रुटी पूर्ण करत आहोत. मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांनी असे आश्वासन दिले असताना शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी महाराष्ट्रातील बासष्ट हजार कायम विना अनुदानित संस्थेच्या शिक्षकांच्या पाठीत खंबीर खुपसण्याचे काम केले आहे आणि खुपसलं आहे आणि आता विधिमंडळात सांगत आहे की आम्ही अनुदान सप्टेंबर महिन्यात देतो, म्हणून महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित संस्थेच्या शिक्षकांचा विश्वासघात केला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री यांनी शिक्षकांचा रोष स्वतः ओढून घेतला आहे. अनुदानाच्या विश्वासावर पुढे पुढे ढकल ढकलाढकली सुरू आहे. संघटनेच्या अध्यक्षाच्या वतीने महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षक आमदार यांनी आता विधान भवनासमोर आमच्या मागण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन उपोषणात बसावे. जे जे आमदार शाळेशी संबंधित आहे किंवा पदवीधर आमदार आहेत यांनी आता अनुदानाच्या संदर्भात उपोषणाला बसावे आणि विना अनुदानित शिक्षकांच्या बासष्ट हजार शिक्षकांना न्याय मिळवून द्यावा. अध्यक्षांनी स्पष्टपणे सांगितले की ही जबाबदारी आता शिक्षण शिक्षक आमदाराचीच आहे. आता शिक्षक आमदारालाच बसवा बसवायचे उपोषणाला, शिक्षकापेक्षा शिक्षक आमदाराच उपोषणाला बसवणे चांगले आहे. बंधू भगिनींनो, तुम्ही आता उपोषणाला बसून हा अनुदानाचा प्रश्न मार्गी लावा असं लोकप्रतिनिधींना त्यांनी सांगितलं. प्रसंगी आमदारांनी आंदोलन करावे. हा प्रश्न शिक्षण मंत्री असो की मुख्यमंत्री असो की अर्थमंत्री असो यांच्याशी पूर्णपणे बैठक घेऊन त्वरित तोडगा काढावा, तोही दोन दिवसात अधिवेशन काळात शक्य झाला त्वरित पूर्ण करावा. शाळांना अनुदानाच्या प्रश्नाच्या संदर्भात जर तोडगा निघाला नाही तर अनुदान देण्यास विलंब झाल्यास त्याचे गंभीर परिणाम सरकारला तोंड द्यावे लागेल. गंभीर परिणामास विधानसभा निवडणुकीत पराभव पत्करावा लागेल. कायम विना अनुदानित शाळांना आणि टप्प्यावरील शाळांना त्याचप्रमाणे घोषित अघोषित शाळांना त्वरित अनुदान प्राप्त करून द्या अशी मागणी महाराष्ट्र राज्य विना अनुदानित कृती समितीचे अध्यक्ष संजय डावरे यांनी आपली प्रतिक्रिया त्यांच्या व्हिडिओतून त्यांनी प्रकट केली आणि आपणही सुद्धा यावर व्हिडिओ तयार करून तो व्हायरल केला आहे. धन्यवाद.